लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, जीवा हा शुद्धीवर आलेला असतो. त्याच वेळेस नंदिनीही त्याच्याजवळ जाते आणि त्याच्या तब्येतीची चौकशी करू लागते आणि विचारते, तुम्हाला तर बरं तर वाटत आहे ना? आणि तेव्हा जीवा हा फार्म हाऊसमध्ये झालेला प्रकार आठवू लागतो आणि तो नंदिनीला काहीच उत्तर देत नाही. तर तिकडे आपण पाहतो काव्या आणि पार्थ हे वडाची पूजा करत असतात आणि काव्या ही पार्थला बोलते, आता मी पूजा सुरू करू का? तेव्हा पार्थ तिला उत्तर देतो, आता काय तुम्ही मला 14 जन्मासाठी मागणार आहात का? मला बोलता बोलता तुम्ही 7 फेरे देखील पूर्ण केले आहे. तेव्हा काव्या ही आश्चर्यचकित होऊन त्याच्याकडे पाहू लागते. तर इकडे आपण पाहतो नंदिनी ही जीवाला वाढदिवसाच्या शुभेच्छा देते आणि त्यावेळी जीवा हा नंदिनीला बोलतो, फार्म हाऊसमध्ये जो काय प्रकार झाला त्याबद्दल तुम्हाला काही माहिती आहे का? तेव्हा नंदिनी बोलते, हो, मला ते सर्व काही माहीत झाले आहे. तुम्ही जे काही केले आहे ते फक्त काव्यामुळेच केले आहे ना, हे देखील समजले आहे. आणि तेव्हा जीवा हा आश्चर्यचकित होऊन नंदिनीकडे पाहू लागतो. आता पुढे येणाऱ्या भागामध्ये जीवाच्या छातीवर काव्याचे नाव कोरलेले होते, त्याचबरोबर जीवा व काव्याचे प्रेम होते हे सत्य नंदिनीला समजणार का, हे पाहणे अतिशय रंजक ठरणार आहे. लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेचे सर्व अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.